नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नाशिक शहरातील शैक्षणिक संस्थांच्या परिसरामध्ये वाढत्या टवाळखोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी नाशिक शहर पोलिसांकडून सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. या अनुषंगानं गेल्या मंगळवारी राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेमध्ये ब्याण्णव टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर आज बुधवारी पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करत शाळा कॉलेजांच्या आवारातून पंच्याण्णव टवाळखोरांना जेरबंद केले. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या परिमंडळ एकच्या हद्दीतील आडगाव, म्हसरूळ, पंचवटी, मुंबई नाका आणि गंगापूर पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रातही मोहीम राबवण्यात आली आहे. पोलीस अधिकारी, अंमलदार आणि दामिनी पथकातील महिला पोलिसांची वेगवेगळी पथके तयार करण्यात आली होती. ही पथके शाळा कॉलेजांच्या आवारामध्ये आणि परिसरात जाऊन विनाकारण टिंगल करणारे, स्टंटबाजी करणाऱ्या विद्यार्थिनींची छेडछाड करणारे टवाळखोर यांना ताब्यात घेत त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करत आहेत. याशिवाय शाळा कॉलेजांच्या प्राचार्य आणि मुख्याध्यापकांशी भेटी घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या जात आहे. विद्यार्थ्यांनाही टवाळखोरीविरोधात तक्रार करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. यावेळी आडगावमध्ये पंचवटी कॉलेज, के के वाघ अभियांत्रिकी महाविद्यालय तसेच M E T Bhujbal knowledge city, म्हसरूळमध्ये पेठरोड परिसरातील शाळा, राहू हॉटेल परिसरातील शाळा, पंचवटीमधील पंचवटी कॉलेज, मुंबई नाका येथील रामकुंड परिसर, Urdu national high school, Gangapur H P T महाविद्यालय, शिवाजीनगर परिसरातील शाळा कॉलेज अशा एकूण पंच्याण्णव जणांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात येते. भविष्यातही शहरातील शैक्षणिक संस्थांच्या परिसरातील सुरक्षितता वाढवण्यासाठी आणि टवाळखोरीला आळा घालण्यासाठी अशा प्रकारे कारवाई सुरूच राहणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.